नमस्कार मित्र हो, आपण निसर्गदर्शन या उपक्रमांतर्गत माहिती घेणार आहोत आणि भेट घेणार आहोत ह्या महाकायी अशा वटवृक्षाची. आणि या वटवृक्षाची माहिती व निसर्गाबद्दल आपणास माहिती देत आहेत हरिभक्त परायण महाराज.
वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी, पक्षी सुस्वरी आळवीती, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी. भाविक भक्त हो, तुकोबारायाच्या म्हणण्याप्रमाणे जर विचार केला तर आपल्या धर्माला अनुसरून वनस्पतीचं संरक्षण करणं म्हणजे फार महत्त्वाची बाब आहे. म्हणून सर्वांनी वनस्पतीचं किंवा महावृक्षाचं जोपासन करून आपल्या आयुर्वेदिक नियमाप्रमाणे देखील असणारा जीवाला पोषक असणाऱ्या वनस्पतीची वाढ करावी, ही महत्त्वाची बाब आहे. तसेच असणारं तुकोबारायांनी भंडाऱ्या माळावर ज्यावेळेस असणार भजनाला सुरुवात केली त्यावेळेस तो परिसर पाहून त्यांनी प्रत्यक्षात वृक्षाविषयी, वेलीविषयी, पक्षाविषयी खूप असं आपल्याला संबोधन केलेलं आहे. म्हणून सर्वच जीवसृष्टीचा जर विचार केला तर वृक्ष आणि पशु पक्षी देखील जीवाला पोषक आहे, याचा विचार करावा. असेच बऱ्याच साधू संतांनी देखील सांगितलेले आहे. आता सावता महाराजाचा जर विचार केला तर सावता महाराजानं जो केलेला मळा तोच प्रत्यक्षात पांडुरंग परमात्मा जाणून एक अभंगच रचलेला आहे महाराज. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, आणि लसूण कांदा कोथिंबिरी, अवघी व्यापिली पंढरी, विहीर नाडा मोठ दोरी, हीच खरी पंढरी, सावता म्हणे केला मळा, विठ्ठल पायी गोविला गळा. महाराज असे साधू संतानं प्रत्यक्षात आपल्याकरता खूप असं ज्ञान जगाला मिळावं म्हणून वाङ्मय तयार केलेलं आहे. त्या वाङ्मयाप्रमाणे आपण जर चाललं तर खरोखरच असणारं आपल्या जीवाची जोपासना होते. त्याकरता मुख्य हेतू म्हणजेच वृक्ष वृक्षाची जोपासना करणे हे माणसाचं कर्तव्य आहे. एवढं मात्र लक्षात ठेवण्यास विसरू नका, ही सर्वांना विनंती.
धन्यवाद महोदय. अ, आपणास या ठिकाणी या निसर्ग आणि वृक्षाबद्दल महाराजांनी आपल्याला सविस्तर मांडले. महाराज हे अतिशय निसर्गाबद्दल वारंवार गावोगाव फिरून वृक्ष, वेली, वनस्पती, पशु, पक्षी याबद्दल ते कायम लोकांमध्ये जनजागृती करण्या कीर्तनाच्या माध्यमातून, प्रवचनाच्या माध्यमातून ते कायम जनजागृती करत असतात. मित्र हो, आपण त्यांच्याच मार्गदर्शनामध्ये आपण या महाकाय आणि पुरातन वृक्षाला भेट देण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. या नदीच्या काठावरती, या ही नदी मन्याड नदीच्या काठावरती असलेले हे सुंदरशे आणि शेकडो वर्षे जुने झाड हे एक एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी असं नदीकडे जात आहे.
मन्याड नदी.
हे पहा, जुना जुन्या ठिकाणचं झाड हे ह्या ठिकाणी असलेलं झाड हे चालत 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 असं नदीकडे चालत चालत, याचा अर्थ की ह्या झाडाला वारंवार फांद्या फुटून जुन्या जुन्या ठिकाणचं हे जुने इकडच्या बाजूचे फांद्या नष्ट कमी होऊन हे नदीच्या काठाकडे असं जात आहे. म्हणजे ही नदीकडे ओढ लागलेलं झाड आहे आणि ही शेकडो वर्ष जुनं आणि ह्या ठिकाणी अतिशय कमी मानवी हस्तक्षेप असलेलं ठिकाण असून महाराजांनी हे आपल्याला आपणा दर्शन देण्यासाठी ह्या झाडाचं आपल्याला मुद्दा मानलेला या ठिकाणी आहे. मित्र हो, ज्या ठिकाणी आप ज्या वेळेस आपण ह्या झाडाच्या जवळ आलो, ह्या झाडावरती घुबड आणि ग्रे हॉर्नबिल ह्या पक्ष्यांची जोडी आपणास या ठिकाणी आवर्जून बघायला मिळाली. आणि ह्या ठिकाणी आपण पाहूया, ह्या झाडाचे खोड असे भव्य असून ह्या ठिकाणी बघितलेली हे पहा, ह्या ठिकाणी असे नैसर्गिक म्हणजे ह्या ठिकाणी मानवी हस्तक्षेप असला शून्य दिसून येतो. ह्या झाडाच्या बुडाच्या ठिकाणी हे बघा, पक्ष्यांचे खूप सुंदर आवाज येत आहेत. आपण गावाचा आवाज ऐकू पक्षाचा. पहा, वेगवेगळ्या पक्ष्यांचे म्हणजे प्रचंड पक्ष्यांच्या शिळा आपणास या ठिकाणी मधुर आवाज ऐकण्यात येत आहे. या ठिकाणी या वडाच्या भव्य वडाच्या या खोडांवरती असे अनेक ठिकाणी असे घरं केलेली आहेत. आणि ह्या ठिकाणी मला ग्रे हॉर्नबिल राखी गणेश हा आपणास या ठिकाणी ह्या या घरट्यामध्ये आढळून आला. मित्र हो, हा पक्षी अतिशय कट कमी झालेला असून त्यांना राहण्यासारखी खोडाची डो खोला खोडाच्या ढोलीमध्ये तो घरटं करतो आणि तो ज्यावेळेस त्याच्या मादीस अंडे देऊन म्हणजे पिल्लं ज्या बाहेर येते त्यावेळेस त्या ह्या खोडाच्या मध्येही मा- मादी झाडास कोंडून घेते आणि म- जो नर असतो तो नर हा त्याला बाहेरून अन्न पुरवठा करतो, अन्न पाणी पुरवठा करतो. अशा प्रकारे हे ज्या पूर्ण पिल्लू मोठं होईपर्यंत ह्याला ह्या झाडाच्या ढोलीमध्येच म्हणजे हे पूर्ण मातीनं बंद करून टाकून ते मातीच्या ढोलीत फक्त त्यांना चोच आतमध्ये जाईल अशीच हे घेते, त्याला म्हणजे ठेवते घराला आणि बंद करून घेते आणि पिल्लू मोठं होईपर्यंत हे नर त्याला बाहेरून आणून अन्न अन्नधान्य पुरवठा करते. मित्र हो, ह्या ठिकाणी बघतोय आपण प्रचंड पसरलेलं विस्तीर्ण असं हे झाड आणि ह्या झाडाचे तुम्हाला सांगतो पारंब्या अशा जसं का एकाच एका झाडाचं जंगल असं म्हणता येईल आपल्याला की असं ह्या प्र प्रकारने प्रचंड मोठं जंगल एका झाडाने जंगल तयार केलेलं आहे. बघा किती लांबच लांब आणि मोठ्याच मोठ्या ह्या ठिकाणी आपल्याला त्याच्या पारंब्या बघायला मिळतील. अशा ठिकाणी म्हणजे नैसर्गिक ठिकाण म्हणजे मानवी हस्तक्षेप अतिशय कमी असलेल्या ठिकाणी महाराजांनी आपल्याला हे दाखवण्यासाठी आणलेलं आहे. हे बघा नैसर्गिक अतिशय नैसर्गिक ठिकाण आणि मा मानवी हस्तक्षेप. हे बघा आपल्याला एका झाडाचं जंगल आपण बघितलेलं नसेल कधी, तर आपण एका झाडाचं जंगल पाहतोय आणि प्रचंड विस्तीर्ण झालेलं. हे बघा हे छोट्या पारंब्या आहेत.
छोट्या पारंब्या.
आणि हे या झाडाचं असं आहे की ह्या झाडाला को इकडल्या गावातील किंवा परिसरातील कोणीही झाडाला कुऱ्हाड लावत नाही, कधी म्हणजे तोडण्याचा प्रयत्न कधीच करत नाही. ह्या झाडास नैसर्गिकरित्या जगू दिलं जातं, वाढवलं जातं. ह्या झाडाबद्दल या परिसरामध्ये प्रचंड म्हणजे आस्था निर्माण झालेली असल्याने या झाडाच्या जवळ म्हणजे घुबड हे लक्ष्मी समान असलेलं घुबड ह्या ठिकाणी वास्तव्य करत असतं. त्यामुळे इथं जास्त लोक इकडे येत नाही ह्या झाडाकडं आणि ह्या झाडावर असलेल्या पशु पक्ष्यांना, जीवजंतूंना आणि ह्या झाड एका झाडाच्या जैवविविधतेला कोणीही धक्का लावत नाही. त्यामुळे हे झाड आता मनसोक्तपणे जगून प्रचंड असं वाढत आहे. आणि ह्या ठिकाणी बघ आपल्याला लक्षात येईल या झाडावरती ठिकठिकाणी म्हणजे अतिशय पुरातन झाड असल्यामुळे या खोडाच्या खोडामध्ये खोडाच्या ठिकाणी प्रचंड घरटे केलेले आहेत खोडाच्या ह्याच्यामध्ये. हे बघा प्रचंड घरटे दिसत आहेत आणि पक्षीसुद्धा आहेत, प्रचंड आहेत. प्र वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी दिसून येतात आपल्याला. आणि प्रमुख आकर्षण म्हणजे ह्या ठिकाणी आपणास ग्रे हॉर्नबिल हा पक्षी आपणास आढळून आला आणि त्याची जोडी विशेषतः आपल्याला जोडी दिसून आली या ठिकाणी आपण ज्या ज्यावेळेस आलो त्यावेळेस. आणि महाराजांनी या झाडाबद्दल खूप म्हणजे आपणास सांगितलेलं आणि ह्या झाडाच्या टोकापर्यंत म्हणजे ह्या टोकापर्यंत असं हे गेलेलं. महाराज आपणास या झाडाबद्दल म्हणजे जंगलात दिसून येत आहेत. महाराजांनी या झाडाची खूप म्हणजे माहिती सांगितली आपल्याला. आणि हे महाराज ज्या ज्या ठिकाणी जातात ज्या ज्या ठिकाणी जातात ते या झाडाबद्दल, निसर्गाबद्दल, पर्यावरणाबद्दल, पक्षाबद्दल, चिमण्याबद्दल ते आपल्या कीर्तनातून प्रवचनातून आणि भजनातून ते आप कायम मार्गदर्शन क लोकांना जनजागृती करून पर्यावरणाबद्दल ते जनजागृती करत असतात. मित्रो, ह्या अशा अतिभव्य आणि पौराणिक झाडाला बघून मला खूप आनंद वाटतो आणि आपण असेच झाडे सर्वत्र जपणं गरजेचे आहे असं मला आवर्जून या ठिकाणी सांगावं वाटतं. या ठिकाणी प्र वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू हे दिसतात. पळसवेल, हे लाल वेल म्हणजे खांडवेल म्हणू आपण त्याला, असे प्रचंड महाकाय वेली या ठिकाणी वेगवेगळ्या वनस्पती दिसून येत आहेत. त्याच्या खाली वाढणारे लोखंडी हे अशा म्हणजे नैसर्गिक स्थितीत वाढलेले जे प्रचंड आपण आतापर्यंत जिथे जिथे भेट दिली त्यापैकी हे अतिशय भव्य आणि पुरातन नैसर्गिक असून ह्या ठिकाणी नैसर्गिकतेला कुठेही कसल्याही प्रकारे अडथळा आणलेला नाही. मित्र हो, हा निसर्गाचं दर्शन बघून घ्या आणि आपणही आपल्या परिसरामधील अशा वृक्षाबद्दल बघितलेल्या वृक्षाबद्दल आपण या ठिकाणी आपण कमेंटमध्ये देऊ शकता माहिती. धन्यवाद. चला.
ही पारंबी देखील.